गाईज चला, आम्ही सगळेजण बसलेले आहेत. चिरी त्या साईडून आहे ना, त्या साईडून आहे, त्या साईडून, त्या साईडून आहे. पूजा, जीविका आणि जीविकाची मम्मी, तर सगळीजण बसलेले आहेत. चला आता आपण निघू जायला. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहे. तर आपली मॉर्निंग मस्तपैकी झालेली आहे. आणि इकडे बघा पूजा, पूजाने घेतलेले आहे जेवण करायला. गाईज संसार मांडलेला आहे आम्ही इकडं. हे बघा, हा आहे मच्छी कापाला, हा आणलाय सुरा. हा बघा, हा आणलाय सुरा मच्छी कटिंग करायला. सगळा संसार मांडलेला आहे इथंच. हा वालाच्या शेंगा, तुरीच्या काही तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत. हम्म आणि हे कांदे आहेत आणि दुसरा हे बटाटे आहेत.
आणि दुसरा मशीन आहे, मशीन.
काय, आणि ह्याच्यात साखर आहे. आता आपण मस्तपैकी चहा ठेवणार आहे त्याच्यावर. ह्यो असा का नाही होत? हा. आणि पूजा बघा कशी आराम करते मॅडम. आणि मुलांचा तर खूपच आवाज आहे. बघा बाबू, गाईज हा बघा माझा बाबू कपाटामध्ये गेला. ए बाबू खोल, ए जीविका खोल. अरे तुम्ही आल्यावर काय ना काय उद्योग करीत असता कुठं बी सारखीच तुम्ही.
पण पुरतं का
हा बाहेर आलो काय आलो. निघ बाबू, ए बाबू काय रे.
आम्ही
गाईज आपला दूध आलेला आहे आणि इकडं बिस्किट सुद्धा आणलेलं आहे आणि इथं कॉफी काय हो. आणि अजून पहिला आपण दूध चहा ठेवून घेऊ मस्तपैकी. आणि सगळं सामान काढलेलं आहे इथं. आम्ही खूप उशिरा उठलेलो आहे.
मावशी
तुम्हाला तर माहिती आहे आम्ही किती वाजता रात्री पोचलेलो आहे तिथं. गाईज आता आम्हाला कुकरमध्ये चहा ठेवायला लागणार आहे. का सांगू, चहाची टोपशीच नाही आणली, सगळ्या टोपशी आणल्या जेवणाच्या. आणि आता चहा कुकरमध्ये नवीन स्टाईल. चला आता कुकरमध्ये चहा ठेवतो. आता आता कुकर मधला चहा सुद्धा बघा कसा होणार आहे. मी जालाचो मला भीती वाटते. बस बस, आपण रूम मध्ये आहेत. गाईज हे लोकांना माहिती नाही आम्ही इथे जेवण करतो, आता आम्हाला रूमच दिला नसता याई. हा बघा आता इथं पाणी ठेवलंय चहाला, मी साखर टाकते. गाईज चला इथं चहा तर ठेवलेला आहे. आता आम्ही ब्रश आंघोळ बिंगोल करून घेतो, सगळी फ्रेश होतात. हे बघा पूजा सुद्धा ब्रश करते, हे सुद्धा ब्रश करतात, कोणीच आंघोळ केलेलं नाही. हा दिसलीस ना तू ही काय. आणि बाबू येऊन जाऊन माझा नुसता त्या कपाटामध्येच जाते घुसाला.
गाईज या मी बघा कशामध्ये चहा घेतलेला आहे आणि इकडे बिस्किट आहेत, तर आपण खाऊन घेऊ. आणि इथं कॉफी सुद्धा ठेवलेली आहे. गाईज आता पूजा ना मच्छी कटिंग करणार आहे, सुरा घेतलेला आहे तिने कटिंग करण्यासाठी. घे बाय, उचल तो बॉक्स, वजन आहे भाऊ ना तर उचला तुम्ही.
कुठं बाहेर खोबरा त्याची
हा मग बाहेर ना मग कुठं. गाईज ही बघा मच्छी कटिंग करायला घेतलेली आहे.
नाही नाही, ठीक आहे.
काय हो
ठीक आहे, खाली ठेव.
ए ही घे पिशवी. गाईज बघा किती मच्छी आणलेली आहे.
अरे इथे घेतले.
राहू द्या मग इथं ताई तिकडे कोण पुसणार आहे. बघ पोराई साबण्या आहेत ना कशा टाकल्या.
ठीक आहे. ते प- पाणी काढ
काय तिथं फ्रीज आहे ना, ते फ्रीज मध्ये सुरमा राहील बरोबर.
हे.
हो ना पटापट.
दादा मग किती
गाईज बारा वाजता बारा वाजता मच्छी तोडायला घेतली. हा जेवण व्हायचा कधी आणि आम्ही फिरायला जायचा कधी?
आपण इथं ना जावा लागल्या उद्या
हा हो ना.
बनवा जरा खायचा झोपाचा.
चल टाक पटापट. ते काय आहे कटिंग करून आणलेले, कटिंग फक्त आपल्याला सुरमच कटिंग करायचे आहे.
ते कटिंग केलेलं आहेत नाही
कोलबी आहे,
कोलबी एवढी नको घालू, कोलबी पिशवीन ठेव का रे.
धू बाय पटापट. हे घ्या हे घ्या घेऊन जा तिकडं. पाजून आणले बाई त्याला. इकडे बघा टॅमॅटो मी कापायला घेतला आणि कोथिंबीर आणि इकडे मच्छी आहे, कोलंबी आहे आणि पूजा इथं बनवते मस्त आहे की. बनव पटापट, आम्हाला उपवास आहे आज, त्यांनाच खायची आहे, आम्हाला गुरुवार उपवास आहे. बनव बनव.
मोबाईल आवाज काय?
ओ विजला, ओ विजला लवकर द्या पाण्याची बॉटल काढा आणि गॅस लावा पटापट.
आवाज थोडासा कमी.
काही बघा मच्छी फ्राय करायला घेतलेली आहे इकडं आणि ही काढवलेली आहे.
आणि आमची भाजी इकडे आहे.
अजून कोलंबी झाली ना हो?
कोलंबी झाली ती बघ.
गाईज ही बघा कोलंबी झालेली आहे. आता ही मच्छी फ्राय होते आणि आता भात घालायचं आहे ना ना भाजी.
भाजी आपल्याला.
गाईज आम्हाला उपवास आहे बघा. हे काय शेंगा आहेत आणि वाटाणे आहेत. आता आम्ही भाजी बनवणार, आज मला भाजी खायला लागणार आहे.
ए पूजा, तुकडा बघ.
पटापट आता ही मच्छी फ्राय करतात का सांगू, मी मच्छी खाणार नाही, आम्हाला उपवास आहे.
ए तू बघ तुकडं. तुकडा बघ झालं काय ते कडक कसं बघ.
चल टाक ते सगळं टाक.
माझे तेल लागन बाबा.
टाक सगळं कर कर टाक. ओके.
गाईजी बघा पूजा कशी बसलेली आहे एकटीच जेवायला. <laughs> इसको बहुत भूक लगी है. गाई तिला लय भूक लागलेली आहे पूजाला. पटापट जेवून घे. गाईज ही बघा मुलं सगळे बसलेले आहेत आणि इथं पूजा सुद्धा बसलेली आहे आणि आमचे हे सुद्धा जेवण घेतात. का सांगू त्यांना उपवास आहे, आम्हाला दोघांनाच फक्त उपवास आहे ना. सगळे मच्छीवाले आहेत हे बघा, कोळंब्या घेतलेल्या आहेत आणि पापलेट घेतलेला आहे. तर चला गाईज आम्ही जेवून घेतो, तुम्ही सुद्धा या जेवायला. गाईज चला मस्त की मी रेडी झालेले आहे आणि आता वाजलेले तीन आणि आम्ही चाललेलो आहे बीचवर चाललेलो आहे सगळे फिरण्यासाठी. बघा जीविका सुद्धा माझी रेडी झालेली आहे आणि इथं पूजा सुद्धा बसलेली आहे. चला आता आपण बीचवर जाणार आहेत ना, तिकडून तर तुम्हाला सगळं शूट करून दाखवणार आहेत. आणि आमचं बघा सगळं बेडवर पसार आहे, आल्यावर सगळं ठेवणार आहे सामान. तर आता खूप टाइम झालेला आहे, जेवण बिवण करताना आम्हाला खूप उशीर झालेला आहे. तर चला गाईज आता आम्ही फायनली निघलेलो आहे, सगळेजण रेडी झालेले आहेत. तर चला मस्त आहे की पूजा रेडी झालेली आहे. पूजा इकडे बघ किती क्यूट, किती क्यूट.
चला चला चला.
आणि इकडे माझा बाबू, इकडे चेरी, इथे जीविका आणि इथं आमचे हे. चला गाईज, चला गाईज आता आम्ही निघलेलो आहेत बीचवर. माझे मिस्टर बघा आज किती क्यूट वाटतात एकदम, आणि माझी जीविका.
चलो होय तिथं काय लिहिलंय बघ.
चला आणि इकडे काय आहे, वाव खूप छान वाटतंय ना किल्ला. वाव
वाव
गाईज बघा किती छान वाटतंय. आम्ही सकाळपासून आत्ता खाली उतरलेलो आहेत, तर तुम्हाला दाखवते नजारा मी, खूप छान वाटते.
वाव
कसं पाणी सोडलंय ना.
हा
गाईज चला आम्ही सगळेजण बसलेले आहेत. चिरी त्या साईडून आहे ना, त्या साईडून आहे, त्या साईडून, त्या साईडून आहे.
ये बाबू.
पूजा, जीविका आणि जीविकाची मम्मी, तर सगळेजण बसलेले आहेत. चला आता आपण निघू जायला. गाईज चला आता आपण उतरलेले आहेत, आपण आलेलो आहे ब्रिजवर. कुठला डोना ब्रिज आहे इथं, खूप छान बघण्यासारखा. आणि आम्हाला इकडे बाहेरच आम्ही उतरलेलो आहेत. आता इथून डायरेक्ट आतमध्ये चालत जाणार आहे. का सांगू पोलिसांचा खूप खूप बंदोबस्त आहे इकडं. हा बघा या साईडला. आता आम्ही इथून सगळेजण चालत आतमध्ये जाणार आहेत. आणि इकडे सगळी मुलं आहेत, म्हणजे मिस्टर, जीविका, पूजा सगळी जण आहेत. तर गाईज चला.
चलो चलो.
इथे मस्त आहे की फोटो काढतात आणि इकडे जीविका सुद्धा आहे. काढा पूजा, काढ पटापट चल.
शूट करता का फोटो करता? आम्ही हे बघतो गाईस, बघू शकता तुम्ही कसे पुतले पुतले आहेत इथे उभे.
गाईज चला आपण आलेलो आहे. खूप छान आहे इकडूनचा नजारा, मस्त. इकडून जायला अशी एंट्री आहे पूर्ण. आणि चला गाईज आता आम्ही तिकिटा काढलेले आहेत, डायरेक्ट आतमध्ये आता चाललेले आहेत आम्ही.
सोना पावला.
गाईज इकडूनचं वातावरण बघा किती छान आहे आणि भरपूर इकडे लोक आहेत, मस्त वाटते, बघण्यासारखं आहे का इकडं. खूप छान आहे, लोक मस्त इथे छान छान फोटो काढतात पण खूप छान आहे बघा नजारा. गाईज चला खूप आम्ही थकलेलो आहेत, फोटो आणि रील्स बनवूनच. रील्स तर एक सुद्धा बनवली नाही, पण अशीच दमलो आणि आता आम्ही चाललो, खूप थकलेलो आहेत. <laughs> पूजा बघा. <laughs> चला गाईज गाईज चला परत आलेलो आहेत आपण आता बीचवरून. हे येऊन इथं डायरेक्ट झोपले आमचे. आता वापस आपल्याला बीचवर जायचंय फ्रेश होऊन डबल. गाईज चला आता आम्ही वापस चाललेलो आहे बीचवर मस्तपैकी, आणि मी डबल चेंज केलेले आहेत कपडे आणि पूजा बी निघलेली आहे खाली. तर चला गाईज गाईज बघा आम्ही निघलेलो आहेत रात्रीच्या मस्तपैकी बीचवर फिरायला. छान मस्तपैकी नजारा आहे. गाईज हे बघा पूजा मस्तपैकी एन्जॉय घेते, छान आहे एकदम भारी आहे. आणि ती बघा मुलं मस्तपैकी फिरतात. गाईज गोव्याला खूप छान आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच छान आहे, भारी वाटते संध्याकाळचं खूप छान वाटते. आणि इथं लोक बी भरपूर आहेत. हे बघा खूप नजारा खूप छान आहे. कधी आल्यावर नक्की इथं गोव्याला तर नक्कीच या. आम्ही तर फर्स्ट टाइम आलेलो आहेत पण आम्हाला तर खूप छान वाटते. सगळी मुलं हे आमचे सगळे एन्जॉय करतात. गाईज हा बघा समुद्र मस्त पैकी छान. आणि आता रात्र आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. लाटा बघा कसल्या डेंजर येतात. हे आमचे एन्जॉय घेतात मस्त पैकी. गाईज चला, आपल्याला खुर्ची घेतलेली आहे मस्त पैकी. हा चला, ए बसली. हा गाईज या जेवायला माझा व्हेज आहे आणि इकडं पूजा बसली, जीविका बसली, सगळी जेवायला बसलेले आहेत.
हे विसरलेली काय
हो ना गाईज, या जेवायला.
मला जेवायला पण.
आणि जीविका माझे कसे खाते. जीविका कुकर आण पटकन. बघा, शेंगा आपण उकडून घेऊ. कुकर मध्ये टाकते सगळ्या शेंगा.